मालेगाव तालुक्यातील देवघट येथे निपुण भारत उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद शाळा देवघट येथे विद्यार्थ्यांचे चावडी वाचन घेण्यात आले. चावडी वाचन प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका सविता पवार मॅडम व सर्व शिक्षक वृंद तसेच शाळा व्यवस्थापन समिती सदस्य माधुरी कल्पेश पगार, निंबा पगार, मार्केट कमिटीच्या सदस्या रत्नप्रभा प्रवीण पगार व विजय साधू पगार उपस्थित होते. तसेच गावातील समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. यांच्या समक्ष विद्यार्थ्यांचे चावडी वाचन घेण्यात आले. बघा याचे संपूर्ण दृश्य.
हे झालं. मालेगाव तालुक्यात हे पहिलंच गाव आहे आपल्या आपल्या गावापासूनच सुरुवात केलेली आहे चावडी वाचन झाली. हे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
मी प्राथमिक शाळा देवघर माझ्या शाळेचं नाव. इयत्ता सहावी शिकतो. जळा विसवा ओळख थोर आमची. कारगिलमधील कृष्णा नदीच्या काठावरती गोळेश्वर हे छोटे गाव. पुतळाबाई व दादासाहेब यांचा खाशाबा हा छोटा चुलीचा मुलगा. अण्णा या टोपण नावाने ओळखला जाणारा हा मुलगा पुढे ऑलिम्पिक झाला. खाशाबांचे व आजोबा उत्तम कुस्तीपटू होते व.
मी इयत्ता सहावी इयत्तेत शिकतो. A noble a nobleman in faraway land once caught night nightingale and put him a cage. No bird liked to be shut up up in cage. The nobleman began to plead, "Please set me free if if you let me go."
वाचलं पाहिजे, हे केलं पाहिजे बुवा असं शिक्षणात तर आपण लक्ष द्यायचं आहे, वाचनात प्रयत्न करायचा आहे.
आणि तुम्हाला कोणत्या वर्गाकडनं थोडंसं चांगलं छान वाटलं?
थोडं ज्या पहिलीच्या वर्गात थोडंसं म्हणजे मला विद्यार्थ्यांचं थोडं कमी हे वाटलं. थोडं भर द्यायचं आहे, अभ्यासात लक्ष द्यायचं आहे थोडंसं. जास्तीत जास्त अभ्यासावर जोर द्यायचा आहे, एवढंच सांगू इच्छिते.
शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. एक होता शेतकरी, तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. झाडाभोवती मधमाशी, कोकिळा, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते होते. त्या झाडाभोवती मुंगीही राहत होते. त्या झाडावर सर्वांची खूप मैत्री होती. एक एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. ती फिरता फिरता एक शेतकरी.
देवरे, मी इयत्ता आठवीत शिकते. चोच आणि चारा. तिची इवलूशीच चोच, तेच दात, तेच ओठ अशा शब्दांमध्ये सुगरण पक्ष्याचं वर्णन बहिणाबाई आपल्या निरीक्षणामधून करतात. सुगरण पक्ष्याच्या चोचीचं त्यांनी केलेलं वर्णन बहुतेक सगळ्या पक्ष्यांना सहज लागू पडतं. पक्ष्यांची चोच म्हणजे केवळ त्याच्या तोंडाचा भाग नाही, कारण या चोचीचं अन्न खाण्याबरोबरच इतर अनेक कामं सहजी केली जातात. जर तुम्ही वेगवेगळ्या चोचींच्या पक्ष्यांमध्ये बारकाईने निरीक्षण केलं.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवगड. मी इयत्ता पाचवी शिकतो. बहुत पुरानी बात है, फुलेरा नामक एक आदर्श गांव था. गांव में हर तरफ स्वच्छता थी. गांव की गलियों में नियमित रूप से झाड़ू लगाई जाती थी. नालियों नालियाँ रोज साफ की जाती थी. लिपाई पुताई करके आंगन सुंदर रखा जाता था. परिसर में बड़ी संख्या में.
Kadam. My school name is Z School Devgad, Standard four. Once there was a king. He loved live story. Tell me a story, he said all the time. At the end of the story, he said, and then what happened next? Nothing. Is is the end. Story is teller. Tell me a
My school name is.
My school name is Z P School Devgad. Once there was a king, he loved stories. Tell me a story, he said all the time. At the end of the story, he said, and then what happened next? Nothing. This is the end, said the storyteller. Tell me a story that has no end.
हे बाई, बाहेरचा अजून ते बाहेरचा आवाज का?
I want I want a never ending story.
शांत बसा रे.
पगार आहे. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवगड. मी आज तुम्हाला मराठी वाचन वाचून दाखवणार आहे. पाठ क्रमांक चोवीस, थोर हुतात्मे. लाहोरचा प्रचंड तुरुंग, सर्वत्र गंभीर भयसूचक वातावरण. सशस्त्र सैनिकांचा कडेकोट बंदोबस्त. थोड्याच वेळानंतर फासावर चढवले जाणार असलेले तीन क्रा तरुण क्रांतीवीर इन्किलाब जिंदाबादच्या घोषणा देत निघाले होते. सकाळपासून बाहेर मोठा जमाव जमला होता. साक्षात मृत्यू समोर उभा असताना क्रांतीचा
मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवगड. A visit to a garden. Children of class I V B went to a big garden of for a picnic. At the gate they saw a big board. The names of the different part of garden were write, written on the board one below the other. What a long list, the children said.
Ravindra Shinde. मी इयत्ता चौथीत शिकते. मी तुम्हाला थोर हुतात्मे लढा वाच वाचून दाखवत आहे. लाहोरचा प्रचंड तुरुंग, सर्वत्र गंभीर भयसूचक वातावरण, सशस्त्र सशस्त्र सैनिकांचा कडेकोट बंदोबस्त. थोड्याच वेळानंतर फासावर चढ चढवले जाणार असलेले तीन तरुण
संजय गांगुर्डे. मी इयत्ता सातवी इयत्तेत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवगड असे आहे. Lesson four point five from the Selfish King. Every afternoon as they were coming from school, the children used to go and play in the uh, garden. It was a lovely माझे नाव हर्षदा ज्ञानेश्वर काकडे.
Ready.
मी इयत्ता सातवी इयत्तेत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा देवगड. From the Selfish Gent. Every afternoon as they were coming from school, the children used to go and play in the gent garden. It was a large, lovely garden with soft green grass. Here and there over the grass stood beautiful flowers and stars. And there were tall peach trees that in a springtime.
My name is Ayush Santosh. My School M Z P School, Devgad. Let us take a trip to the kingdom of plants. What a great variety! There are thousands and thousands of different types of plants here. This is moss. It is soft. It looks like a bright green carpet.
आवाज बंद.
माझे नाव वर्षा मेघा निकम. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवगड. मी इयत्ता पाचवी. Our solar system. Hello friends, you see in the sky every day. You say that is the right, is the and
ओय!
ए, शांत बस.
is the west. Did you guess who I am? Yes, that the right.
उठू का तुम्हाला वाचायला?
I am the sun. Actually, I am a star like other stars you see at night. But I am.
सगळे कशासाठी आलेलो आहे ते तुम्हाला माहितीच आहे.
जन्म कोणता साल आहे
आज आपण चावडी वाचन घेणार आहे. तर आता चावडी वाचनची गरज का निर्माण झाली? तर शासनाचा जो निपुण भारत आणि इथल्या सीओ मॅडमचा उपक्रम आहे निपुण महाराष्ट्र,
जर मराठी शाळा टाकला व्हिडिओ भेटेल. मराठी शाळा आहे का पहिले दुसरीले भेटेल जाईल.
तर याच्या अंतर्गत प्रत्येक मुलाला वाचन, लेखन आणि गणन येणं गरजेचं आहे. आता आपण बघतो बऱ्याचशा वर्गांमध्ये काही मुलं शाळेत येतच नाही किंवा जे मुलं रेग्युलर येतात त्याच्यापैकी बरेचसे वाचतात आणि काहींना वाचन येत नाही. परंतु वाचन हा प्रत्येक मुलाला आलं पाहिजे. आणि सोप्या ज्या क्रिया आहे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, म्हणजे त्या ज्या क्रिया आहे त्या वर्गानुसार आहेत. तुम्ही म्हणाल की बुवा पहिलीचा मुलगा आहे तो कसा भागाकार करेल, परंतु ज्याची त्याची जी वर्गाची पातळी आहे, काठिण्य पातळी, त्यानुसार त्या मुलाला गणिती क्रिया आल्या पाहिजे. म्हणून शासनाने निपुण भारत आणि निपुण महाराष्ट्र, आपण महाराष्ट्रात राहतो म्हणून आपला निपुण महाराष्ट्राचा प्रोग्राम म्हणतो आपण, आणि ह्या प्रोग्राम अंतर्गत प्रत्येक मुलाला वाचता आलं पाहिजे. वरच्या वर्गातले मुलं आहेत त्यांनी इंग्लिश वाचलं पाहिजे, पहिली दुसरीचे मुलं आहेत त्यांनी मराठी वाचलं पाहिजे. बघा, मी तुम्हाला सुरुवातीलाच आल्या आल्या सांगितलं होतं की आपल्या शाळेतला एकही मुलगा बाहेर पडताना त्याला वाचन येणार नाही असं म्हणायलाच नको. इथून जोही बाहेर पडेल, सुरुवातीपासून मी पहिल्या दिवसापासून तुम्हाला सांगते की इथून जोही मुलगा बाहेर पडेल त्याला पूर्ण वाचन आलं पाहिजे. सुरुवातीला मराठी वाचता आलं पाहिजे आणि मराठी कंप्लीट झाल्यानंतर त्याला इंग्लिश आलं पाहिजे. आता मी आज शाळेत बघितलं की आपले बऱ्यापैकी मुलं मराठी वाचतात आणि इंग्लिशही वाचतात, परंतु काही मुलं जे असे आहेत की त्यांना अभ्यासाशी देणं घेणं नाहीये, की बुवा आलं तर आलं, गेलं तर गेलं, राहिलं तर राहिलं. मग मी आहे ना अशा मुलांसाठी आपल्या यांची मदत घेणारे. जेवढी आमची जबाबदारी आहे शिक्षकांची, तेवढी त्यांना जबाबदारी सोपवणार आहे. त्यांच्याकडे कोणती जबाबदारी? आमच्या शिक्षकांवर मी ही जबाबदारी सोपवणार आहे की त्यांनी प्रत्येक मुलाला वाचन लेखनासाठी तयार करणं. पण तुमच्यावर ही जबाबदारी सोपवणार आहे की तुम्ही शाळेत प्रत्येक विद्यार्थी, आता बऱ्यापैकी मी प्रत्येक वर्गात गेली तर बरेचसे मुलं घरी, का रे हा मुलगा नाही येत मॅडम, फोन लावले फोन स्विच ऑफ. आता तो मुलगा जर शाळेत आला नाही तर त्याला वाचन लेखन येणारच नाही. मग आपण शिक्षकांना किती कंपल्सरी केलं, सर मला मुलगा असा झाला पाहिजे, आपला एकही मुलगा.